नमस्कार, स्वागत तुमचं the news launcher मराठीमध्ये. मी ashok wankhede. अमेरिकेने विदर्भातल्या शेतकऱ्यांचं कंबरडं तोडलं असं जर म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. भारताच्या नपुसक सरकारने अमेरिकेसोबत जो शेतकऱ्यांचा जीव घेणारा करार केला, त्या करारापोटी आता महाराष्ट्रातला खास करून कापूस उत्पादक शेतकरी अग अगदी भिकेला लागला असं जर आपण म्हटलं तर आश्चर्य व्हायला नको. महाराष्ट्रात कापसाला जो एम एस पी देण्यात आली ती आठ हजार रुपये पर क्विंटल आहे. मोठ्या मुश्किलीने भाव आठ हजाराला टच होत होते, ते आता पुन्हा खाली घसरले आणि मिनिमम सपोर्ट प्राइस, मॅक्झिमम नाही मिनिमम, म्हणजे जेवढा खर्च केला तेवढा लागवड निघण्यासाठी जो आहे, कारण दीडपट भाव हा फोकणारे आहे पंतप्रधानांच्या, तो शेतकरी तसाही विदर्भातला त्रास त्रासात होता. पण देशात जेवढं कापूस उत्पादन होतं त्याचं एक पंचवीस टक्के एकट्या महाराष्ट्रात होतं आणि ते सर्वात जास्त विदर्भात होतं. मराठवाड्याचे काही जिल्हे आहेत, खानदेशचे काही जिल्हे आहेत, पण मुख्य उत्पादक कापसाचा विदर्भ आहे. आपला कापूस आपण निर्यातही करत होतो. बांगलादेश, चीन हा फार मोठा निर्यातक. पण सर्वात पहिले हा व्यापार करार व्हायच्या अगोदरच अमेरिकन सरकारसोबत घुटणे टेकून नरेंद्र मोदींनी अमेरिकेतला कापूस भारतात शून्य कर प्रणालीवर आयात करण्याची परमिशन दिली. म्हणजे भारतात अमेरिकेचा कापूस कुठल्याही टॅक्स न लागता, कुठलाही कर न लागता सरळ आपल्या मार्केटमध्ये येणार. आणि हे त्या व्यापार कराराच्या अगोदरच झालं होतं. काही शेतकी माल व्यापार करारात नाही येणार, काही शेतकी माल अगोदरच त्यांनी फ्री केला आणि काही शेतकी माल जो करारात नाही तो हळूहळू फ्री होईल, एवढी गॅरंटी मी तुम्हाला सांगतो. कारण या सरकारचं ते दुहेरी धोरण आहे, ते शेतकऱ्याला मारणारं आणि अडाणी अंबानीला तारणार आहे.
भारतात कापूस आयात का? तर म्हणे भारतातले कपडे स्वस्त झाले पाहिजे आणि जगातली बाजारपेठ मिळाली पाहिजे. पण मग भारतातल्या शेतकऱ्यांचं काय, कापूस उत्पादकांचं काय? अमेरिका आपल्या कापूस उत्पादकांसाठी त्यांनी सगळे जगातले मार्केट खोलले. भारताचा गळा पकडून भारताला बिना कुठल्याही कर न लादता कापूस विकायच्या पूर्ण बाजारपेठ भारताची त्यांनी स्वतःसाठी ओपन करून घेतली. करा मग ज्या सुखसोयी अमेरिकेत शेतकऱ्यांना आहे त्या भारतातल्या शेतकऱ्यांना द्या. अमेरिकेकडे एक नवीन टेक्नॉलॉजी ती उप-, उपयोगात आणतात, round up record, R R technology म्हणतात त्याला. आर आर टेक्नॉलॉजीमध्ये जर तुम्ही ती फवारणी केली, म्हणजे ती औषधं फवारली तर त्या झाडाला काही होत नाही, पण बाकी तण वगैरे सगळं मरतं. तो आपल्या देशात त्या औषधींचा वापर करायला मना आहे. जी एम कॉटन अलाउड झालं, पण आर आर नसल्यामुळे अमेरिकेतलं आर आर टेक्नॉलॉजीचा कापूस त्याचा एकरेज जास्त आहे. तसाही विदर्भाच्या शेतकऱ्यांचा ओलीत नसल्यामुळे, बाकी असंख्य कारणामुळे जो ॲव्हरेज आहे आपला एकरेज, तो तसाही आपल्या देशाच्या ॲव्हरेजपेक्षाही, देशाचा जो ॲव्हरेज आहे काप-, कापूस उत्पादनाचा तो चारशे ब्याऐंशी किलो पर हेक्टर आहे. तो विदर्भातल्या शेतकऱ्यांचा एकशे एकोणऐंशी किलो पर हेक्टर आहे. म्हणजे जवळजवळ आपण एकशे तीन किलो नॅशनल ॲव्हरेजपेक्षा मागं आहोत. तरी पण आपला शेतकरी कापूस उगवतोच, कारण आपल्याला विदर्भात दुसरं काही करता येत नाही. आपल्या जिनिंग मिल आहेत आणि मग तो कापूस निर्यात व्हावा म्हणून गडकरींनी खूप प्रयत्न करून ड्राय पोर्ट नागपूरला केलं आणि कसं का होईना काही व्यापार चालू होता. पण अमेरिकेने भारतातच कापूस फ्रीमध्ये नाही टाकला, कारण कापसाचा धागा बनतो, धागा निर्यात होतो, त्या धाग्यापासून कपडा बनतो आणि कपड्याची जेव्हा कापडं बनतात म्हणजे शर्ट पॅन्ट घालायचे कपडे बनतात, कपडे बनतात, कापडाचे कपडे बनतात आणि मग ते आपण अमेरिकेला विकतो.
बांगलादेशसोबत पुन्हा अमेरिकेने करार केला आणि त्या कराराने पूर्ण भारताच्या निर्यात धोरणावर वरवंटा फिरवला. अमेरिकेने बांगलादेशसोबत करार केला की बांगलादेशचे कपडे अमेरिकेत जेव्हा जातील तेव्हा त्यांच्यावर शून्य कर लादल्या येईल आणि भारतातनं जे कपडे जाणार आहेत त्यांच्यावर अठरा टक्के कर लादला जाणार आहे. अमेरिका एवढं थांबलं नाही, त्यांनी एक पुन्हा त्याच्यात कंडिशन टाकली, जर बांगलादेशनी अमेरिकेतून आणलेल्या कापसापासूनच कपडे बनवले तरच त्याला शून्य टक्के कर म्हणजे कुठलाही कर लागणार नाही, कर रहित ते तिकडे जाऊ शकतील. आता बांगलादेश अमेरिकेतनं भरपूर कापूस आयात करणार आणि त्या कापसापासून कपडे बनवून अमेरिकेला शून्य टक्क्यात विकणार. भारतातून अमेरिकेत दहा मिलियन डॉलरचे कपडे जातात, बांगलादेश पण तेवढेच, माफ करा दहा बिलियन डॉलरचे, बांगलादेश पण दहा बिलियन डॉलरचेच कपडे विकतो, आपल्यापेक्षा दहा पट छोटा असून. भारतातला जो त्यांना धागा लागतो बांगलादेशमध्ये तो ऐंशी टक्के धागा भारतातनं जातो. त्यांना अमेरिकेत जर सूट पाहिजे असेल तर त्यांना धागा, त्यांना कापूस अमेरिकेतनंच घ्यावा लागेल आणि तो कापूस स्वस्त आहे भारतापेक्षा. त्यामुळे बांगलादेश आता अमेरिकेतनंच कापूस घेणार, धागा बनवून तिथे कपडे विणणार, कपडा विणणार आणि कपड्याच्या कपडे बनवतील आणि ते अमेरिकेला विकणार. भारताने फार मोठी कापसाची बाजारपेठ जी बांगलादेश होती ती घालवली, आपल्या हातातनं गेली. धागा जो कापसाचा कॉटन थ्रेड आहे त्याची मोठी बाजारपेठ बांगलादेश होती, ती अमेरिकेने आपल्या हातातनं घालवली. जो आपला आपले कपडे निर्यात होत होते त्याला घ्यायला आता कोणी ग्राहक नसणार, कारण शून्य टक्क्यावर तिकडनं बांगलादेशवरनं येणार आणि आपण अकरा टक्के अकरा टक्क्यावर अठरा टक्क्यावर देणार. मग अठरा आणि शून्य याच्यामधला इतका फरक आहे, भारताचे कपडे घेणार कोण? त्यामुळे आता अक्षरशः विदर्भातल्या शेतकऱ्यांसमोर प्रश्न पडला, काय करायचं? जिनिंग मिलवाल्यांकडनं प्रश्न पडला, काय करायचं?
सूतगिरणीवर प्रश्न पडले, काय करायचं? सूत घेणाऱ्याला आमचं मार्केट बांगलादेश बंद केलं अमेरिकेने आणि अमेरिकेचं मार्केट बांगलादेशसाठी ओपन करून भारताच्या कपडा मार्केटला सुद्धा मोठा झटका दिला. सगळे त्राही त्राही करतायत, वाचवा वाचवा. परंतु दिल्लीत बसलेले आपले तानाशाही सरकार निर्लज्जपणे my friend Donald, my friend Donald करत असतो आणि महाराष्ट्राचे दुसरे निर्लज्ज मुख्यमंत्री, काही अमेरिकेचं फारच ट्रेड डील चांगलं झालं फडणवीस म्हणतात, शेतकऱ्यांची आम्ही काळजी घेऊ. आता देवा भावा कापसाला आठ हजार रुपयाचा भाव द्यावा, आमच्या सूतगिरणीचं काय होणार ते सांगावा. नुसतं देवा देवा म्हणून घेतल्याने कोणी देव होत नाही हो. कामं तुम्ही राक्षसासारखी करता आणि स्वतःला देव म्हणून घेता. पण निर्लज्जताचा अमृतकाळ चालू आहे सध्या, कोणालाही काही घेणं देणं नाही. फक्त वाईट ते वाटतं की आपला शेतकरी जागा कधी होणार. पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेशच्या शेतकरी आपल्या अधिकारांसाठी लढतात, आपण फक्त जीवच द्यायचा का? आपण कधी लढायचं? हा प्रश्न मी तुमच्यासाठी सोडून जात आहे. आज एवढंच, पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा the news launcher Marathi.